वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी नवी मुंबईमधून. नवी मुंबईमध्ये रविवारी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरावं, पालिकेनं आवाहन केलंय. तर मान्सूनपूर्व कामं आणि भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्रामध्ये आपत्कालीन काम काढल्यानं रविवारी पाणीपुरवठा बंद असणार आहे. कळंबोली, नवीन पनवेल, करंजाडे आणि काळुंद्रे विभागामध्ये पाणीपुरवठा बंद असणार आहे. सोमवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत पाणीपुरवठा होणार नाहीये, तर उद्यापासून पुढील दोन दिवस पाणीपुरवठा कमी दाबानं होणार असल्याची माहिती समोर येते. तर नवी मुंबईमध्ये रविवारी पाणीपुरवठा बंद असणार आहे आणि त्यामुळं पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरावं, पालिकेने हे आवाहन केलेलं आहे. आणि थेट नवी मुंबईमध्ये आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. कविता लोखंडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कविता, पाणी पुरवठा बंद असणार आहे, या सगळ्या संदर्भातील सविस्तर तपशील.
नक्कीच, नवी मुंबईतील काही भागांमध्ये ज्या ठिकाणी सिडकोतर्फे पाणी पुरवठा करण्यात येतो, या हा पाणी पुरवठा जो आहे तो चोवीस तासासाठी बंद करण्यात आलेला आहे. आज सकाळी नऊ वाजल्यापासून जे उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत हा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. पनवेलमधील जे आहे नवीन पनवेल आहे, करंजाडे आहे, त्याचबरोबर करंजाडे नॉर्ड्स या ठिकाणी जे आहे सिडकोतर्फे पाणी पुरवठा करण्यात येतो, परंतु आपत्कालीन कामे जी आहे ती हाती घेण्यात आलेली आहेत. त्यामुळे जे आहे पाणी पुरवठा करणारी मेन पाणी पुरवठा करणारे पुरवठा करणारी जी हे आहे पाईपलाईन आहे, या पाईपलाईनचं काम जे आहे ते दुरुस्तीसाठी हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे चोवीस तास पाणी पुरवठा बंद करण्यात येणार आहे. तर पुढचे दोन दिवस जे आहे उद्या उद्या व परवा जे आहे पाणी पुरवठा जे आहे तो धीम्या गतीने सुरू राहणार आहे. तेजस.
अगदी कविता, जोडूनच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून अपडेट घ्यायची आहे.